ची सलामी. आपल्या जोरदार टाळ्या या गोविंदा पथकासाठी.
तर आधी सायली हाक मारायची अशी, अर्जुन सर, अर्जुन सर.
वरती आणि सहा खाली घ्यायची आहे. जमलेल्या तमाम गोपाल भक्तांचं मी सेवेकरी सोशल फाउंडेशनच्या वतीनं आणि सुधीर भाऊ मुंगसे मित्र परिवाराच्या वतीनं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. शिरीषताई गोविंदा पथक लालबागचा राजा आता मैदानामध्ये सलामी देत आहे.
चला तर आता आपण सगळ्यांनी झिंगाट होऊया. सगळ्यांनी नाचायचंय, मस्त धमाल करायची आहे. मागे सगळे शांत का थांबले? सगळ्यांनी नाचायचंय, प्रत्येकाने नाचायचंय, मागच्या लोकांनी पण नाचायचंय. Come on. पूर्ण जोश हवाय आपल्याला. नजरेत राष्ट्र, हृदयात महाराष्ट्र. ओके, अदिती तर आपल्यामध्ये आलेलीच होती. आता थोड्याच वेळात तुमच्या सगळ्यांची आवडती juhi कधी पण आपल्यामध्ये येणार आहे, तर सगळ्यांना भेटायचं आहे ना तिला. कोणाकोणाला तिच्यासोबत डान्स करायचा आहे, फोटो कोणाकोणाला हवा आहे, कोणाकोणाला तिच्या सेल्फी मध्ये यायचं आहे. तर आता सगळ्यांनी मस्त भारी नाचा. चला का बोल.
Hello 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 hello. Shri Sai Govinda पथक. हॅलो, श्री साई गोविंदा पथक, आपल्याला विनंती आहे, सलामीची तयारी आपण करायची आहे. चला, पहिला थर आपल्या जोरदार टाळ्या त्यासोबत. चला, दुसरा थर रचलेला आहे. दुसऱ्या थरासाठी जोरदार टाळ्या. 6 थरांची सलामी देत आहेत श्री साई गोविंदा पथक, लालबागचा राजा. तिसरा मनोरा रचता आहेत श्री साई गोविंदा पथक. ही शान कोणाची? बोल बजरंग. चौथा थर आणि 6 थरांची ही मानाची सलामी. आपल्या जोरदार टाळ्या या गोविंदा पथकासाठी. खेड तालुक्याच्या या सर्वात मोठ्या दहीहंडीमध्ये 6 थराची मानाची सलामी दिलेली आहे श्री साई गोविंदा पथक, लालबागचा राजा. सगळ्यांसाठी खास बैलगाडा.
Thank you DJ, thank you. आता स्टेजवरती
आपल्या सगळ्यांची आवडती आणि लाडकी
जुई गडकरींचं आगमन होत आहे.
जुई गडकरींसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. जोरदार टाळ्या. विनंती आहे की समोर यावे. सगळ्यांनी हात दाखवायचा आहे. जुई गडकरी आपल्यामध्ये आलेले आहेत. जोरदार टाळ्या. चला, तर जुई गडकरीजी आपल्यामध्ये आलेले आहेत. तर खास सगळे तुमचं आतुरतेने वाट पाहत होते, तर सगळ्यांशी थोडा संवाद होऊन जाऊ द्या.
नमस्कार. सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांना गोपालकालाच्या खूप खूप शुभेच्छा. मला इथे सुधीर दादांनी बोलवलं, त्यासाठी तुमचे खूप खूप आभार सुधीर दादा. मी येताना ॲक्च्युली यांच्याबद्दल वाचत होते, बघत होते की सुधीर दादा कोण आहेत, कसे आहेत, आणि माझ्या लक्षात आलं की हे एक असं व्यक्तिमत्व आहे ज्यांच्या नजरेत राष्ट्र आणि हृदयात महाराष्ट्र आहे आणि इतकी वर्ष ते जे सातत्याने काम करतायत, सोशल फाउंडेशन आहे त्यांचं मी सेवेकरी.
सगळ्यांची एक रिक्वेस्ट आहे की तुमचा एक त्यांच्यासोबत सगळ्यांसोबत एक सेल्फी होऊन जाऊ द्या. सगळ्यांना तुमच्यासोबत एक फोटो मध्ये यायचंय, एक छानसा सेल्फी.
कसली काहूर, कुठली हुरहुर, मनात आता व्याकुळ तगमग.
जोरदार टाळ्या आणि शीतलचा आवाज आला पाहिजे आपल्या सगळ्यांचा. इथून पण टाळ्या वाजवायच्या आहेत.
ठरलं तर मग ठरलं, तर मग ठरलं, तर मग.
चला, तर आता एक छान सगळ्या गोपाळ प्रेमींसाठी दहीहंडीचं गाणं लावूया. एखादी छान डान्स स्टेप होऊन जाऊ द्या. एखादा डायलॉग, एक मस्त डायलॉग,
वाटेत भेटे फुलांचा ऋतू, चांदणे
सिरियल मधला एक छान डायलॉग हवाच आहे आपल्याला.
हा, एक छान पैकी मस्त दमदार डायलॉग होऊन जाऊ द्या, चला.
तसे तर माझे मालिकेमधले डायलॉग्स ॲज सच नाही आहेत. सायली खूप बडबडी आहे, त्यामुळे आता यांनी सांगितलंय की अर्जुन सरांना आवाज द्या. तर आधी सायली हाक मारायची अशी, अर्जुन सर, अर्जुन सर, आणि आता आहे अहो. त्यामुळे तुम्हा सगळ्यांना कळलं असेल की गर्लफ्रेंड जेव्हा बायको होते तेव्हा तिच्या हाकेमध्ये पण कसा बदल पडतो की अहो जा आता अहो या ना, असं झालेलं आहे.
धन्यवाद. आता मस्त एक गाणं लावूया आणि सगळ्यांनी इथे छान नाचायचंय. कमॉन, एक धमाकेदार थोडं चेअरअप करूया सगळ्यांनी. जुईजींना विनंती आहे की थोडंसं क्राऊडला चेअरअप करायचंय, थोडंसं चेअरअप होऊन जाऊ द्या.
DJ Satish in the mix, in the mix, in the mix.
हिऱ्याची अंगठी ऋतून बसली, हिऱ्याची अंगठी ऋतून बसली, सोडा की हे माझं बोट, राया सोडा की हे माझं बोट. आहो शेठ लई दिसान झाली या भेट, आहो शेठ लई दिसान झाली या भेट, आहो शेठ लई दिसान झाली या भेट. आहो शेठ लई दिसान झाली या भेट.
राती अर्ध्या राती, राती अर्ध्या राती. राती अर्ध्या राती असं सोडून जायचं नाही. राती अर्ध्या राती असं सोडून जायचं नाही. मोडून संग हा रंग हा जायचं नाही, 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 नाही. राती अर्ध्या राती असं सोडून जायचं नाही. राती अर्ध्या राती असं सोडून जायचं नाही.
आदरणीय बाकीनगरीचे उपसरपंच किरण दादा कड आपलं आगमन होतंय, आपलं स्वागत केलं जात आहे. सन्माननीय
बोले सियापती रामचंद्र की.
सगळ्यांचे हात वरती.
सकाळचं नाही बोलायचं, भारत
बजरंग दल खेड प्रखंड संचलित हिंद गर्जना गोविंदा पथक आता सलामी देत आहे. पहिला थर, दुसरा थर, तिसरा थर. आपल्या जोरदार टाळ्या प्रत्येक थरासाठी झाल्या पाहिजे. मी म्हटलं जोरदार टाळ्या. तिसरा थर यशस्वी, चौथ्या थराची तयारी. आपल्या सगळ्यांच्या जोरदार शिट्या टाळ्या या गोविंदा पथकासाठी. चौथा थर सज्ज, पाचवा थर सज्ज. कृपया सर्वांनी सहकार्य करा. आपल्या जोरदार टाळ्या या गोविंदा पथकासाठी. पहिला थर यशस्वी पूर्ण, दुसरा थर यशस्वी पूर्ण, तिसऱ्या थराची तयारी सुरू. तिसरा थर यशस्वी पूर्ण. चौथ्या थराची तयारी पूर्ण. आपल्या सगळ्यांच्या जोरदार टाळ्या, सगळ्यांच्या नजरा या गोविंदा पथकावरती. आणि 6 थरांची यशस्वी सलामी मोरया ग्रुप अवसरी.
येडेत का रे, येडेत का रे? डीजे गाणं
यानंतर
आता लाव.
बजरंग दल खेड प्रखंड संचलित हिंद गर्जना गोविंदा पथक, निलेश भाऊ आंधळे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपलं स्वागत केलं जात आहे. आणि यानंतर आता सलामी देण्यासाठी ही मानाची दहीहंडी फोडण्यासाठी मैदानात येत आहेत बजरंग दल खेड प्रखंड संचलित हिंद गर्जना गोविंदा पथक. मी सेवेकरी सोशल फाउंडेशन, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्ष आणि सुधीर भाऊ मुंगसे यांनी आयोजित केलेल्या नजरेत राष्ट्र हृदयात महाराष्ट्र या दहीहंडी फोडण्याचा मान ज्यांना मिळतो.
पण पलीकडे अजून काय झालं ते एक ऑप्शन म्हणून आपल्याकडे सुधीर भाऊ आहे. त्यामुळे संजू भाऊ हा गमतीचा भाग आहे, परंतु आपण सगळी मंडळी ज्या तडफडीनं ज्या ताकदीने या तालुक्यामध्ये काम करतोय, निश्चितपणानं उद्याच्या काळामध्ये आपल्या सगळ्यांची एकजूट ही खऱ्या अर्थानं महत्वाची ठरणार आहे. डॉक्टर साहेब, खासदार साहेब, तुमचं परत एकदा बाजार समितीच्या प्रांगणामध्ये मनापासून त्या ठिकाणी स्वागत करतो. धन्यवाद.
पाईट दुर्घटनेमध्ये ज्या अँब्युलन्स बांधवांनी या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे ते चासकर शिंदे अँब्युलन्स सर्व्हिसेस यांचा. ठीक, प्रथमतः खासदार साहेब या ठिकाणी बोलतील, आपल्याशी संवाद साधतील. संचलित हिंद गर्जना गोविंदा पथक क्रेन, आपल्याला विनंती आहे आपण दहीहंडी खाली घ्यायची आहे. आपल्या सगळ्यांच्या जोरदार टाळ्या, सगळ्यांच्या नजरा या गोविंदा पथकावरती. आदरणीय सुधीर भाऊंना विनंती करतो, कृपया आपण समोर यावं. बाकी सर्व मान्यवरांना जोरदार टाळ्या आपल्या सगळ्यांच्या या गोविंदा पथकासाठी. आपली वेळेची मर्यादा संपलेली आहे.
पाचव्या फोडणार पाचव्या.
कृपया आपल्या सगळ्यांच्या जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये संपन्न झालेली आहे ही मानाची दहीहंडी. नजरेत राष्ट्र आणि हृदयात महाराष्ट्र. सुधीर भाऊ मुंगसे आयोजित या दहीहंडी उत्सवाचा मान बजरंग दल खेड प्रखंड संचलित हिंद गर्जना.
गोविंदा पथक आपल्या सर्वांचे पुनश्च एक वार.